हॅलो, नमस्कार मंडळी, मी मनीषा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगला, ज्याचं नाव आहे ManishaAK Vlog. तुम्ही म्हणत असाल की हे काय आहे? हे आहे दौडची तयारी, जे खानापूरमध्ये आज शिवाजीनगरला होती. खूप मस्त रीती सजवलेले शिवाजीनगरच्यानी. खूप छान असं हे माझ्या आईच्या घराकडे आहे, तर खूप छान असं सजवलेलं आहे. आणि ही आलेली आहे सकाळी दौड. दौडचं स्वागतही खूप मस्त प्रमाणे केलेलं आहे महिला मंडळाने. दुर्गामाता दौड म्हणजे शिवरायांचा अपार पराक्रमाची गाथा आणि झोपलेल्या हिंदूला खडबडून जागे करण्याची धमक. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. अशा गर्जनेत निघालेली ही दौड. तुम्ही बघू शकता इथं भरपूर प्रमाणात मुली दौडमध्ये सामील झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलंही भरपूर प्रमाणे होती. अशी ही दुर्गामाताची दौड. खरंच खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मला खूप आवडलं डेकोरेशन. तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.